Hello guys, welcome back to our channel. तर
तर आम्ही फायनली आलोय जेजुरी.
तर आम्ही सकाळी फटक्यात रेडी झालो आणि निघालो. आमचं रूम मागचं जे जेजुरीचं गेट आहे ना, म्हणजे मागचा जो रस्ता आहे ना, तिकडून जवळ आहे, पण आम्हाला पुढूनच जायचं होतं. तर आम्ही मग तिकडून परत थोडं डिस्टन्स होतं तर पुढे गेलो चहा वगैरे घेऊन. त्याच्यानंतर देवाचा म्हणजे देवपूजेचा वगैरे थोडा सामान घ्यायचा होता, हळद, भंडारा, देवाचे कपडे वगैरे. तर मम्मीने त्यांनी ते घेतले आणि त्यानंतर मग आम्ही इथे स्टार्टिंगपासून एक एक मंदिर स्टार्ट केलं.
ठेवा दोघांनी. बघ देवा, पाटील देवा, परिवाराचा देवा, नवीन लग्नाचा, नवीन संसाराचा गजर देवा, चाललेला देवा पावन कर. दोघांनी व्हा पुढे सरकून पाटील. बोला येलकोट येलकोट, हात ठेवा दोघांनी. बोला खंडोबा राया, जेजुरी गडावर, सोन्याच्या डोंगरावर, नवीन लग्नाचा, नवीन संसाराचा कुलधर्म कुलाचार पावन करा, आनंदाचा आशीर्वाद द्या, पाळणा होऊ द्या, भरल्या ओटीने संसार आमचा सुखाचा चालू द्या. मिस्टरांचं नाव घ्या आपण. कुल राव म्हणायचं, राव झाले का नाही ते आता तुम्ही घ्या त्यांचं. किती पायऱ्या उचलतात त्यांना? 5, 10, 25 हात ठेवा, हात ठेवा घालून. किती पायऱ्या उचलायच्या? 11 न्यायच्या, एकने काय होणार नाही. दोघांच्या नावाने देवाला गजर करतात आपल्या कुटुंबाचा, संसाराचा. 200चा होतो, 300चा होतो, 100चा. दोघांच्या नावाने कितीचा गुरु पाटील आपला? जय मल्हार म्हणा. आनंद कर देवा, भक्ताच्या देवा, पाठीशी राहा देवा, संसार देवा सुखाचा चालू दे. बोला येलकोट येलकोट, जय मल्हार. देवावरून दक्षिणा वळण तिथं कोटम्या सोडा, उटी करा मधला पण.
थांब रे, एक मिनिट थांब.
तर आणले का?
हो.
बसा खाली. गोंधळ करा तुम्ही, मालकांच्या हाताला हात लावा. दोघांनी माझ्या मागं म्हणा, मला खंडोबा राया, म्हाळसा देवी, आलोय भेटीला, भेट आमची मान्य करा. केलेला गजर म्हाळसा देवीचा, भरलेली वटी, सोमवार दिवशी पहिल्या पायरीला जेजुरी गडावर सोन्याच्या डोंगरावर पावन करा, मान्य करा, पाठीशी उभे राहा, कामाधंद्यात यश द्या, पैशाला पैसा लागू द्या, आड अडचणी दूर करा, देव घरात वास्तव्य करा. जय मल्हार म्हणा. बायकोचं नाव, मालकांचं नाव. भरल्या वटीने बायकोला किती पायऱ्या उचलणार का? 5, 11, 21. 11 पायऱ्यांचा गजर असतो देवाला. दोघांच्या नावाने देवाला नैवेद्य होतो. खंडोबा, बानू आणि म्हाळसा. देवाला 2 बायको आहेत, तुम्हाला किती आहेत? एकीच्या नावाने पहिल्या मुलासाठी बायकोची वटी भरली जाते. वटीची दक्षिणा किती सांगू देवाला? बायकोच्या नावाने पहिल्या मुलासाठी. आणि हात लावा. दोघांनी म्हणा, खंडोबा राया, भरलेली वटी पहिल्या मुलासाठी मान्य करा, पाठीशी उभे राहा. तेव्हा जय मल्हार म्हणून ठेवा. मधला वटीचा पदर करा. वटी त्यांच्या नारळ दिलाय का तिथं? पुढे तो नारळ द्या इकडे. तो आहे का?
काय वटी दक्षिणा त्यांच्या दोघांच्या नावाने 200 वटीवर. मल्हार देवा पाठीशी उभा देवा, भक्ताच्या मनोकामना पूर्ण कर देवा. पेढा सांगायचा का बर्फी सांगू? पेढा का बर्फी? जरा तुम्ही म्हणा, खंडेराया भरलेली वटी पहिल्या मुलासाठी मान्य करा. पुढच्या भेटीला पेढे वाटत मुलाला घेऊन आनंदाने भेटीला बोलवा. टाका वटीत. त्यांच्या डोक्यावर द्या 200 आनंदाने. मंदिरात जाणार आहे का वरती? देवाला दोघांच्या नावाने 10 रुपयाचं तेल व्हायचं. हा, 5 पायऱ्या उचललं, वटीत नारळ काढा, लगेच काढू नका. तुम्ही उभं राहा थोडं.
इथे जे जे ज्या ज्या पण मंदिरात आम्ही गेलो त्या सगळ्यांना असं वाटत होतं आमचं जस्ट लग्न झालं आहे, म्हणजे नवीन लग्न झालेल्या लोकांना जसं ट्रीट करतात तसं ते आम्हाला ट्रीट करत होते. आणि त्यांना थोडी ना माहिती की आमचं लग्नाला 1 वर्ष झालं आहे, तर आम्ही पहिल्यांदा आलो आहे. सो मग आम्ही काही बोललो नाही, करून घेतलं जे करायचं होतं ते. नवीन लग्न झालेल्या लोकांकडून इथं ते देणगी वगैरे घेतात, म्हणजे स्वतःहून मागून घेतात. तर हे जरा चुकीचं आहे, ज्याची इच्छा असेल तो देईल स्वतःहून. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मागणं चुकीचं आहे, एका ठिकाणी ठीक आहे. प्रेम आणि उत्साह असावा तो या आजीबाबांसारखा. या वयातसुद्धा बाबा आजींना उचलायला तयार होते. म्हणजे खूप भारी वाटलं या दोघांना बघून.
वरपर्यंत नेऊ का?
इकडनं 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 नाही ते.
ए बस.
इथं हात लावा, असा हात लावा, असा इथं असा हात लावा. अरे महादेव म्हणा. चिंतामाता मरवणा चांगले मस्ताई तुरा बेंबेरा पाणी तोडा निळा गोडा आनंदीचा उदो उदो भैरव नाथा चांगले तुला येळकोट म्हणा.
कोणता घ्यायचा? ते पाटी काढा तुम्ही.
तिघं यायचं पुढल्या वर्षी. धरा गणगणपती गणगणपती दुःख दूर करा, सुख जवळ करा. मस्तकी तुरा बेंबी हिरा कमरे करकोटा पामे तोडा निळा गोडा आनंदीचा उदो उदो भैरव नाथाचा म्हणा. पुढल्या वर्षी आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या. माझं नाव काय तुमच्या?
कसं वाटलं?
मस्त है.
आपाप.
होतो मी आपापतो पण त्याच्या 8 रुपये कसे दिले?
120 आहे, 120 आहे, 120.
चल ना.
लाईन बघ केवढी आहे. 12 वाजेपर्यंत उतरायचं खाली. तुम्ही टाइम बघा का, मला बाबाच व्हायला लागतंय मला.
बाबा बांधते करतच नाही.
हा, मग म्हणून.
दर्शनासाठी दोन लाईन असतात. एक VIP, तिथे तुम्ही 200 rupees per person pay करून डायरेक्टली दर्शन घेऊ शकता. आणि ही लाईन असते ती नॉर्मल लाईन असते, म्हणजे इथं जवळपास 1 ते 2 तास, 1 तास लागतो जवळपास दर्शनासाठी. आणि ही तुम्ही बघताय खाली ही VIP line आहे जी डायरेक्ट दर्शन भेटतं. तुमच्यासाठी पण मी थोडंसं दर्शन देण्याचा प्रयत्न करते. इथून थोडी थोडी मूर्ती दिसते आणि पुढून पण मी छोटंसं घेता आलं तर घेईल, कारण
.
चल ना खाली.
अरे ऊन नाही.
जेजुरी जेजुरी शिवकालीन पर्वत लिहिलं पाहिजे. जेजुरी पर्वत शिवकालीन.
इतका वेळ बोलते तिथं आवाज.
डेंजर आहे मम्मी, फक्त एक सेकंदात चिपकवला मम्मीने कॉईन. तिथे लोक 5-5 मिनिटं पकडतायत, 2-2 मिनिटं पकडतायत.
लगेच चिपकला का? चल ना खाली.
तर खंडेरायांचं दर्शन घेऊन तिथे वरतीच म्हाळसा देवीचं पण असं छोटूसं मंदिर आहे. म्हाळसा आणि बाणाईचं भांडण झाल्यावर खंडोबा आणि बाणाई निघून गेले. त्यावेळेस म्हाळसा दिवसा तप करून रात्री जयाद्रीवर वास करू लागली, तर ती ही अन्नपूर्णा. खंडोबा बाणाई लग्न होऊन आल्यानंतर जेजुरीस आल्यानंतर क्रोधित झालेली म्हाळसा इथे शिळा होऊन पडली होती, असंही कथेत म्हटले जाते.
गाडी आणली असती जास्त
उडवू नका ना, माझ्या अंगावर उडतंय ना. पागल झाले तुम्ही.
तुझं इथून जायचं थोडे, ते चप्पल कुठे? ते चप्पल इकडे.
काही मंदिर मंदिर कुठे बांधले? चल ना खाली.
गडाच्या उत्तर दिशेच्या पायथ्याला जेजुरी गाव असलेले असून गावापासून म्हणजे गडावर जाण्यासाठी पूर्वेकडून व उत्तरेकडून पायरी मार्ग आहे. गडाच्या जवळपास 385 पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांसाठी 9 लाख दगडी वापरल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे याला 9 लाख पायरी असंही म्हटले जाते. गावामधून येणारे तीनही रस्ते उत्तरेकडील पायरी मार्गाच्या पायथ्याशी पोहोचतात. त्यास महाद्वार असं म्हणतात. पूर्वी या रस्त्याचा उल्लेख नजरपेठ असा केला जायचा. तर गडावरून खाली उतरताना तुम्हाला खूप सारं असं छान मूर्त्या वगैरे बघायला भेटतील शिवाजी महाराजांच्या, धनगराच्या, गाईच्या, असंच खूप छान सुंदर असं गार्डन टाईप बनवलेलं आहे.
नुसती हळद उडते.
आता मेन गेटला जायला इकडनं जाऊ शकतो?
हो, जाऊ शकतो. बानुबाई मंदिर करून तसंच पुढं.
अच्छा, धन्यवाद.
आता नेक्स्ट टाइम आलो तर आपण थोडी मेन प्रवेशद्वाराने जाणार, प्रत्येक वेळेस इकडनंच यायचं. मजा ऍक्च्युली मेननीच येते ऍक्च्युली खरी तर.
फील.
फील तो तिकडनंच. गाडी गुंजराची.
कोणतं मंदिर आहे आता हे?
बानुबाईच्या मंदिरात चाललो आपण.
बानुबाईच्या मंदिरात चाललो आपण आता. करेक्ट ना?
येस.
पळो मग.
काठी घोडे देखी रे मला बीज तुझे देखी.
धरा ना थोडा वेळ स्वतःला.
तर बानुबाईच्या मंदिराच्या समोर दगडी मंदिराची रचना आहे आणि मंदिराच्या समोर अनेक मेंढरांच्या दगडी प्रतिमा ठेवलेल्या आहेत. बानाई ही खंडोबाची दुसरी पत्नी होती, जी धनगर समाजाची असल्याचे मानले जाते. तर काही कथांमध्ये ती धनगराची संबळ केलेली बाणासुराची मुलगी असंही मानलं जातं. ती पार्वतीची दासी जया असून पार्वतीने दिलेल्या वचनामुळे ती खंडोबाची पत्नी झाली. आणि जेव्हा बानाईच्या दर्शनाने भुललेला खंडोबा जेजुरी सोडून एका वृद्ध धनगराचे रूप घेऊन तिच्या घरी गेले, तेव्हा धनगरवाड्यात ते चाकरी करू लागले आणि आपले खरे रूप दाखवून प्रेमबळाने त्यांनी तिला वशमध्ये केले व श्रावण पौर्णिमेला तिच्याशी लग्न केले आणि जेजुरीस आणले. या दुसऱ्या विवाहामुळे सवतीमध्ये म्हणजे म्हाळसाबाई आणि बानुबाई यांच्यामध्ये वाद होऊ लागले. म्हणून खंडोबाने बानाईला निम्म्या गडावर स्थान दिले आणि तिला प्रथम दर्शनाचा मान दिला. जर तुम्ही जय मल्हार सिरियल बघितली असेल तर तुम्हाला या स्टोरीची आयडिया असेल. तर याच्या समोरचं जे मंदिर आहे तिथे बानाईचं मंदिर आहे. समोर जे तुम्हाला दिसतंय तिथे लिहिलं पण आहे बानाई मंदिर म्हणून. तर इथे बानाईचं मंदिर आहे आणि म्हाळसादेवीचं जे मंदिर होतं ते वरती होतं. बानाईचं निम्म्या गडावर आहे, म्हणजे अर्ध्या डिस्टन्सवर. आता तुम्हाला आरूची ॲक्टिंग दाखवते. इथे आरू असते त्यांनी काय केलं असतं.
असं आरो केलं मला पण नाही. नाही, त्यांनी त्यांनी हे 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 नाही नाही हे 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 त्याने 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 हे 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 ह्याला तुला माहिती आहे मामा कसं करतो, असं असं करतो, असं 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 चालतं, मग असं डिंग असं होतं.
बाग पण आहे त्याच्यामध्ये.
काय देवाचा धागा दोरा बिगा नको घेऊ का आम्ही? भारी मूर्ती.
तुम्ही बघा, आम्ही पळतोय.
तर फायनली मंदिरावरून आम्ही खाली आलो आहे आणि आम्हाला सगळ्यांना जोराची भूक लागली, कारण आम्ही काहीच खाल्लं नाही. तर इथे थोडाफार नाश्ता वगैरे करू आता. तर एक शॉप आहे, तिथे आम्ही नाश्ता केला आणि इथे पण स्कॅम झाला आमच्यासोबत. आमचं बिल जे झालं होतं ना, त्याच्या 70 रुपीज जास्त पैसे घेतले. आणि हे आमच्यासोबत पहिल्यांदा नाही झालं आहे. काल रात्री पण आम्ही जिथे जेवण केलं ना, तर त्याच्या बाजूच्या हॉटेलवरून आम्ही व्हेज भाजी मागवली होती, तर तिथे पण सेम इश्यू झाला. तर तुम्ही जेव्हा पण बिल देणार ना, तेव्हा चेक करून घेत जा. या दुकानावर खूप छान पेढे भेटतात, तर आम्ही इथून पेढे घेतले. तुम्ही आले इथे तर नक्की इथून पेढे घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. तोपर्यंत बाय बाय, परत भेटू नवीन व्हिडिओसोबत.